त्या माणसाला बाकीचा छंदच लागत नाही. कोणताच वारकरी किती टेन्शन आलं तर एखादा अभंग म्हणेन शांत होईल. किती टेन्शन आलं तरी एखादा अभंग म्हणेल, एखादी गवळण, पण शांत होईल. कारण चिंतनाची ताकद आहे. आणि सहज आहे का जाग्या जागाचा महिमा आपण म्हणतो ना गोकुळ, कारण काय होतं ती जागेची किंमत किंवा ती चिंतनाची किंमत असते. तुम्ही कसंही कीर्तन करा, मंदिरात गोडच होत, कारण त्या जाग्यात चिंतन असत. तुम्ही काही करा, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, कारण पुन्हा जन्म नाही. वर्ष श्राद्धाचा निमित्त असे वर्षभर महिने जीव घालायचे. आता काही साडे अकरा महिने घालतात, काही साडेपाच महिने करतात, काही तर दहाव्याच्या दिवशी मिळवून घेतात, पुन्हा नाही. आम्ही त्या दिवशी गेलो, आम्ही त्या दिवशी गेलो दहाव्याला आणि मी म्हणलं आता महिन्याला सुरू झालं महिना. ती मुलगी काय म्हणली माहिती का, आमचे भाऊ काय म्हणले, इथंच उरकून घ्यायचं, पुन्हा आम्हाला वेळ नाही. कुणासाठी वेळ नाही? आई बापासाठी. तुम्ही मला खरं सांगा बरं, संपत्ती नेणार आहे का सोबत? आपण मळेगावातून काय नेणार आहे माहिती का? फक्त नाव, काहीच नाही. आणि ते नाव सुद्धा लय पिढ्या नाही. जर चांगलं काम केलं तर सात आठ पिढ्या, जर नुसती शेती केली आणि घर सांभाळलं, घरच्यालाही पुन्हा द्या ध्यान नाही, कारण घरचे सुद्धा विसरून जातात. आपण पंजोबाला विसरलोच ना, आपणही आजोबाला विसरलो, म्हणजे आपण विसरणार. मग आपण इथून पुढे एक केलं पाहिजे, काहीतरी चांगलं करायचं. काय करायचं? ती कीर्ती रूपानं शिल्लक राहिलं. तुम्हाला माहिती मंदिराची कीर्ती शिल्लक राहते. मंदिर ही पिढ्यान पिढ्या बदलत नाही. का बदलत नाही? ते पिढ्यान पिढ्या. आता मंगल कार्यालय बांधलंय ना, पुढच्या पिढ्यान पिढ्या. एकदा नाव झालं की झालं. तुम्ही पाहिलं असेल आळंदी हे गाव पुण्यभूमी, अभंग तयार झाले, अभंग जन्म तयार केले, ते जाताना गेले, पण अभंगाच्या रूपाने शिल्लक राहील. आता तुकाराम तुकोबरायला लोक कशामुळे ओळखत्या? गाथा, गाथा, वैकुंठ गमन. नाथ महाराजाला कशामुळे ओळखत्या? समाधी, पण जनसमाधी. ज्ञानोबरायला का ओळखत्या? समाधी. म्हणजे कीर्ती. ज्ञानेश्वरी शिल्लक आहे ना. बाबांना कशामुळे कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे, संपत्ती नाही. आता ऐका बरं का, नसल संपत्ती तर भागत नाही, धन नसल भागत नाही. रावणाकडे सगळं होतं, अहंकार होता. अहंकार गेला, तुका म्हणजे देव झाला. अहंकाराचं लय वाईट काम आहे. अहंकाराचा वाळा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा, पण त्याचं नामामध्ये दया असावे, म्हणजे आपण कल्याण होतं. तुम्हाला अजून एक महिला मंडळ सांगतो, तोंडाला बांधायची फिटका पद्धत आली माहिती का? हे तोंड वाईट काम. या तोंडानं बरेच लग्न मोडले, व्यवहार मोडले. तुम्ही पाहिलं ना, कुणाचाही शेतीचा व्यवहार आता उघडेपणात होत.
एका भाऊ तर लगेच हसायला लागला, बुवा आता काय यानं काय अंधारूनच गाठी बांधलेलं काय? तुम्ही पाहिलं कोणत्याही जमिनीचा व्यवहार आतमध्ये होतो का? नको बाबा, लग्न त्याच्यापेक्षा वाईट व्हायला. लग्न जमवायचं म्हणलं तर पहिले पाहुणे फोन करत्या आणि मग होतं. ही सगळं तोंडाचा प्रकार आहे. मग हे जे आहे का नाही, ही पट्टी बांधायची पाळी आली, याचं कारण दोन तीन आहेत. ही हाय विषाणूचं घर. तुम्ही पाहिलं असेल सगळे अवयव मोकळे, कान मोकळा, डोळे मोकळे, सगळं मोकळं. काय बंद आहे? कानाला एक फिटपट्टी नाही, नाकाला नाही, नाकाला वरून उभं लावले जातं, नाही तर लोक तोंडच बांधित. काही नाक उघडं ठेवतात तर तोंड बांधतात, काय उपयोग आहे? आता उत्तर आहे का? सगळं जाऊ द्या, हे शरीरच नासक. नशिवंत देह जाणार सकळ, नशिवंत देह जाणार सकळ, नशिवंत देह जाणार, नशिवंत देह जाणार. सगळं खास काम आहे. भजनी मंडळ जोरात आहेत, दोन्ही गावचे भजनी मंडळ दोन्ही आहेत ना, दोन दोन गावचे का जास्त गावचे? दोन. वाजवणारे गुड गोड आहेत, एकदम खास काम आहे. महाराजही सुंदर गातात, गुरुजी चांगलं पक्क म्हणजे पेटी वाजवतात. तुम्ही सगळेजण आहात. धावपळीच्या काळामध्ये अशा काळात सुद्धा श्राद्ध येणं आणि एवढं मोकळं सापडणं सुद्धा पुण्याचं काम आहे बरं. म्हणजे काहीचे श्राद्ध झाले सुद्धा माहित नाही, महिन्याला जाता नाही आलं, दसक्रिया दिल्या चार माणसं, वर्ष श्राद्ध सुद्धा मोकळं होणं सुद्धा पुण्याचं काम आहे. आमच्याकडे एक आजी गेले वारकरी, आता आतीला सांगतो, आती ते भांगरे आई गेल्या, यांनाही माहिती, पण आता ऐकायचं अवघड आहे, सांगावं लागेल जाऊन. आमच्या दिंडीतलं नंबर एकच दैवत म्हणलं तर खोळे दादा.
इतकं भोळं काम, इतका त्यांना दिंडीत आनंद घेतला, उड्या मारल्या. नेमकं त्या टायमाला आम्हाला ज्ञान नाही यांची व्हिडिओ काढायची, आणि आता दिंड्याच बंद झाल्या तर आता वाटतं ह्यांना उड्या मारा. इतकं चांगलं काम. पण तुम्ही बघा मरण कसं यावं. सगळ्या रक्षाबंधन दिवशी मुली आल्या, नाती आल्या बरं का, सगळ्या बसल्या, नातींना गप्पा मारल्या. जे आल्या नव्हत्या त्यांना व्हिडिओ कॉल करून बोलल्या म्हातारी. संध्याकाळी सहाचं कीर्तन ऐकलं आणि कीर्तन ऐकत ऐकत टीव्हीकडे बघत बघत अटॅक आला आणि म्हातारी जागेवर गेली. एवढं पुण्य आहे का? डायरेक्ट जागेवर. अहो महाराज, लघवीचा वास येतो, संडासचा वास येतो, इतकं वाईट लोक नासे, लोक जी येईन ती म्हणते कवा मरत की काही तर वाट पाहते. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच मुली म्हातारी पशी येऊन बसत्या आणि काय म्हणते माहिती का, आता सगळं उरकूनच मग मरू तर दे ना आधी, आधीच आधीच येऊन बसतील. म्हातारी शेजारी बसून काय म्हणती, आता सगळं उरकल्याशिवाय जाणार. अशा बाईनं तिथं बसूच नाही. ती सगळं उरकून जायचं म्हणजे तिला जाऊ तर दे ना. आणि मग दिवस मोजी द्या. काही तर इतके हुशार आहे ते हात धान्य ठेवत्या, काही ब्राह्मणाला दान करत्या, सगळं करून ती जात नाही. त्यावेळेस लोक काय म्हणते माहिती का, आता काय खरं नाही, चला काहीतरी राहिलं असं. त्याला उत्तर कळलं का? कितीही काही केलं मरण सत्य आहे. आणि सगळ्याला विनंती करतो, एकच सत्य राहिलं ती मरण, बाकी सगळं वेगळे. सगळीकडे खोटेपणा असेल पण मरणाला सगळीकडे लोक स्वार्थी आहेत, पण मरण येणारच. काही लोक म्हणतील येणार नाही, येणारच. का? अमर झालो पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही अमर होत नाही, अमर म्हणजे कशानं व्हायचं? शरीरानं नाही महाराज, शरीर जाणार. कीर्तीनं अमर झाले तर नाव आहे. आता ऐका, जमीन किती घ्या, संपत्ती किती घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांकडे महाराष्ट्र होता, महाराष्ट्र त्यांचा होता, स्वराज्य त्यांचं होतं, तरी मरून गेल्याच्या नंतर पाणी द्यायला घरचं नव्हतं. बाळराजे शेजारी होते, राजाराम राजांना वाटत होतं मी पाणी द्यावं, पण पंडित इतके खास होते की त्यांना माहित होतं राजाराम राजांना जर पाणी दिलं तर गादीवर कोण बसतो, कारण पन्हाळगडावर शंभूराजे ठेवले होते. बघा बरं काय का तुमचं आमचं काय कर्म आहे. शंभूराजांना स्वतःच्या वडिलांना विधी करायला येता नाही आलं, दहावीला नाही येता आलं, पंधरा दिवसांना आले. सगळं अंधारातल्या अंधारात केलं माणसांनी. हे पंडितांनी धोका दिला सगळे. पण शंभूराजे दुःखी का होतात माहिती का? मला स्वराज्य नको होतं महाराज, आबासाहेब मला फक्त तुम्ही पाहिजे होता. म्हणजे एवढ्या मोठ्या भारताच्या सम्राटाला मरताना पोटचं पोरग पाणी द्यायला नाही, याच्यासारखं काय वाईट. आणि समाज असतो.
कर्म तर किती चांगलं होतं, महाराजांचं कर्म किती चांगलं, महाराजांचं कर्तव्य किती चांगलं, तरी संगतीत चांगली माणसं लागतात. संगतीचा लय मोठा फरक आहे. तुम्हाला माहिती आहे का, घरात काही नसावा काही नसावा, पण माणसं सोजवळ आणि निर्व्यसनी पाहिजे. व्यसनी माणसाचं लय मोठा धोका मला. आणि नेमकं काय झालं माहिती, प्रगतीला फक्त प्रगती कशामुळे खुंटती माहिती, व्यसनानं. आता हे तुम्ही आहे का नाही सगळ्या, किती सात्विक माणसं तुम्ही सगळे, तरी पण मिसरी लावणारे माणसं सात्विक. याच्यामुळे काय होतं, घराची हानी होती. संपत्तीला काय महाराज, पाच किलोचा पोटात गोळा निघावा इथपर्यंत कुठं मिसरी लावा. अरे सहज आहे का बरं का, ही शरीर त्याच्यासाठी नाही. ही शरीर कसं आहे, बोलावा.
बोलावा.